आदिवासी आश्रमशाळांमध्ये कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्ती देऊन त्यांना कायमस्वरूपी समायोजित करण्यात यावे, यासाठी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून नाशिक येथील गोल्फ क्लब मैदान येथे कला, क्रीडा व संगणक कंत्राटी शिक्षकांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणाला आम्ही आमच्या बिरसा फायटर या सामाजिक संघटनेतर्फे जाहीर सक्रिय पाठिंबा देत आहोत. आदिवासी विकास विभाग अंतर्गत सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये एकूण पंधराशे शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली होती. या कला, क्रीडा व संगणक शिक्षकांनी जवळजवळ पाच वर्षे चांगली सेवा दिली. या शिक्षकांच्या कौशल्यांमुळे आमचे आदिवासी विद्यार्थी राज्य पातळीवरती चमकले होते. या शिक्षकांच्या अध्यापनामुळे आमचे काही खेळाडू हे राज्य पातळीवरती बक्षिसे मिळवत होते, एक नंबरला येत होते. अशा शिक्षकांची गेल्या एक वर्षापासून म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये यांना नियुक्ती देण्यात आली नाही. त्यामुळे या शिक्षकांवरती, या शिक्षकांच्या कुटुंबियांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून नाईलाजाने या शिक्षकांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. खरं बघितलं तर या खात्याचा जो मंत्री आहे, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, हेच निष्क्रिय मंत्री आहे. त्यांना कधीच विद्यार्थ्यांची चिंता वाटत नाही, शिक्षकांची चिंता वाटत नाही. राज्यामध्ये हजारो शिक्षकांची पदे रिक्त असताना, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असताना आदिवासी विकास विभाग मात्र उदासीन आहे. त्यांना शिक्षकांची भरती करावीशी वाटत नाही. आमचे विद्यार्थी शिकायला पाहिजे अशी त्यांची मानसिकता नाही. म्हणून या विभागाचा जे मंत्री आहेत त्यांचासुद्धा आम्ही निषेध व्यक्त करतो. शिक्षकांचा विचार करून या अन्नत्याग केलेल्या शिक्षकांच्या जीवाची पर्वा न करता हे शिक्षक उपोषणाला बसले आहेत. म्हणून यांना जर बरं वाईट जर काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हे शासन राहणार आहे. म्हणून लवकरात लवकर यावरती निर्णय शासनाने घ्यावा, या शिक्षकांची नियुक्ती तात्काळ करावी, अन्यथा आम्ही या विरोधामध्ये रास्ता रोको आंदोलनसुद्धा करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.